मित्रांनो, किती मोठा पेरू भेटलाय. तू पाहिजे दादा. बघा मित्रांनो, आपले इथले जे फुलाचे वेल लावले ते किती मस्त आले, एक नंबर दिसते हा ना. तर आपल्याला पेरू खायचा आहे, आहे का नाही बघू नाही का. आरू पण आवाज देतोय. तर ते तिकडं आहे पण ते छोटे दिसते. अजून पुढं बघू असतील तर. काय रे बाळा, हे बघा इथं आहे, पण मग हा अजून तयार नाही झाला आणि त्याला माती लागली कशी काय काय माहिती एवढ्यावर. अजून शोधू आपण, भेटला तर भेटला एखादा. हो भेटला भेटला, हे बघा दिसतोय का तो लईच वरती, पण त्याला घ्यायचं कसं काय खाली, माझा हात तर पुरत नाही तिथं. हे बघा इथपर्यंत जातोय, उडी मारतो मी उडी. आला आला आला. बघा मित्रांनो किती मोठा पेरू भेटलाय. आरूची काय खटपट चालली काय माहिती. एकच मिनिट हा, त्याला पकडायला आहे ना. तर बघा मित्रांनो किती मोठा पेरू आहे. आता मस्त आरूला कापायला देतो नाही का, मस्त कापून खाऊ आरून मी. ए आरू काय करतो रे बा? हे बघ मी काय आणलंय, पेरू.
किती मोठं पेरू, किती मोठं पेरू.
काय म्हणते
तुला खायचा पेरू?
आरू? पेरू खायचा तुला? पेरू खायचा? धर मग. पेरू पेरू आपण कापून खाऊ. हा हा, मम्मीला चाकू आणला, चाकू आण वय. तिला सांग, ते सांग चाकू आण म्हणा वय वय. मम्मीला सांग चाकू आण वय. मम्मी कोण चाकू आण ना वय ना, चाकू आण वय मम्मी कोण वय ना. पेरू दे माझ्याकडं, माझ्याकडे दे पेरू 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 ये दे, जा चाकू आण वय. चाल इकडे, चाल चाल इकडे, हळू हळू पळून शिड. काय माहिती
बाहेर का पाय भरतो दुसरा एक चाकू माझ्याकडे हवा नाही
दरी हे घाल दिलं त्याच्या लागल हाता बी त्याच्या काही.
त्यानेच घेतलं.
चल चल, पाणी आहे का ग? धुवायचं या,
हा.
धुवायचं आहे. अरे थांब मी धुवून आणतो बाळा, थांब ना, धुवून आणतो, थांब, धुवून आणतो, धुवून थांब थांब पाहिजे दादा, थांब ना 2 मिनिट, धुवून आणतो ना त्याला, धुवून आणतो स्वच्छ स्वच्छ. आहे थोडासा घाण येतो. हा धुवून आणतो हा मी, इथंच थांब हा, इथंच थांब, आलो थांब हा. तर बघा मित्रांनो लय अवघड येतो, धुवून घेतो थोडासा.
आभार लीड पाहिला कसा पडलाय आडवा. आणि चाल उठ, आणि चल उठ उठ उठ, चल चल ना. पेरू नाही खायचं तुला? पेरू नाही खायचा? मी खाऊ का मग? आम, आम, आम. धर, चाल उठ, चल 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 ना, चल चल चल. हे बघ, मी आता खाऊन घेतो बरं का. थांब, मीच येतो तिकडं. लय अवघड आहे बाबा तो. कापू का मग? हां, कापू का? नाही खायचं नाही का? नाही खायचा पेरू? नाही खायचं तुला? मी खाऊ का मग? बर, नीट खाय, नीट खाय. छान आहे ना? छान आहे ना? हां, तर बघा मित्रांनो, लाल पेरू आमच्याकडे किती छान मस्त दिसतोय. या पण तुम्ही खायला. हा ना पेरू पेरू. बाय बाय कर मित्रांना, बाय बाय.